नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हवामान अभ्यासक नेताजी जाधव. आपण पाहणार आहोत monsoon दोन हजार चोवीसची आताची सर्वात मोठी बातमी. सर्वप्रथम जर पाहिलं तर monsoon येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये म्हणजेच एकोणीस आणि वीस मे रोजी अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. I am डीने काल फोरकास्ट जारी केला आहे की एकोणीस मे रोजी मा monsoon हा अंदमानात दाखल होणार आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्हीही समुद्र ॲक्टिव्ह झालेले आहेत, म्हणजे monsoon साठी सज्ज झालेले पाहायला मिळालेले आहेत. सध्याची स ही इमेजरी जर पाहिले, जी वाऱ्याची दिशा आहे ते वाऱ्याची दिशा उत्तरेला जाऊन जे वारं आहे ते भारताच्या दक्षिणेला म्हणजे कन्याकुमारी याचबरोबर श्रीलंकेच्या दक्षिणी भागावरून अंदमानात जात असतं. येणाऱ्या चार ते पाच दिवसामध्ये हे जे वाऱ्याचं जो कंटिन्युअस आहे ती वाऱ्याची कंटिन्युअस पोर्ट ब्लेअर याचबरोबर अंदमान ह्या भागामध्ये जाईल. म्हणजे एकोणीस ते वीस तारखेला monsoon चं आगमन अंदमानात होणार आहे. त्याच्यानंतर जर सायक्लॉन तयार झालं किंवा एखादं विंड डिप्रेशन किंवा डीप डिप्रेशन जर बंगालच्या उपसागरात तयार झालं किंवा अरबी समुद्रात तयार झालं तर त्याच्यानंतर monsoon ची जी वाटचाल आहे या पद्धतीची नवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळेल. जर सायक्लॉन तयार झालं तर त्याचा इम्पॅक्ट किती monsoon च्या आगमनावर ते होणार आहे याचाही कॅल्क्युलेशन आपल्याला त्या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. कारण की जवळपास वीस मेला अंदमानात आल्यानंतर ते दहा दिवसानंतर कन्याकुमारी हे जे दक्षिणेचं शेवटचं जे टोक आहे या ठिकाणी दाखल होत असतो. ते त्या ठिकाणी दाखल झाल्यानंतर वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, म्हणजेच बारा स्टेशन्स आहेत कन्याकुमारीला. त्या बारा स्टेशनवरती जवळपास दोन दिवस continuously two point five M M एवढा पावसाची तिथे नोंद व्हावी लागते. त्याच्यानंतर डिक्लेअर केलं जाते की monsoon हा भारतामध्ये दाखल झालेला आहे. हे होतं monsoon बाबतचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.